nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा वाढदिवस. मात्र वाढदिवसाला कुठलाही कार्यक्रम किंवा सत्कार न स्वीकारता ते स्वतः आपल्या कुटुंबियांसमवेत आपल्या निवासस्थानासमोरच एक दिवसीय उपवास आंदोलनाला बसले आहेत. यावेळी रविकांत तुपकर म्हणाले की देशातील परिस्थिती सध्या स्थिर असून भारत पाक युद्धाच्या उंबरठ्यावर आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. दररोज शेतात 10 शेतकरी आत्महत्या होत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही. त्यामुळे वाढदिवस इव्हेंट म्हणून साजरा न करता आज शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन मी माझ्याच निवासस्थानासमोर कुटुंबियांसमवेत दिवसभर उपवास करणार आहे. आता तरी सरकारने शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात, असे आवाहन रविकांत तुपकर यांनी केले आहे.
आज 13 मे 2025, 13 मेला माझा जन्मदिवस असतो. हा जन्मदिवस मी कधी साजरा करत नाही. बॅनरबाजी नाही, पोस्टरबाजी नाही, कुठलाही आवाज हिडीस प्रदर्शन मी कधी करत नाही. आणि यावेळेस तर शेतकऱ्यांची परिस्थिती एवढी वाईट आहे की रोज 10 शेतकरी आत्महत्या करतायत, जवान आपले शहीद झालेले आहेत, पर्यटकांवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी गोळीबार करून त्यांना ठार मारलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जवानांना, पर्यटकांनाही आदरांजली व्यक्त करण्याच्या भावनेने आणि शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या भावनेपोटी मी सकाळी 9 वाजेपासून रात्रीच्या 9 वाजेपर्यंत माझ्या निवासस्थानामध्ये अंगणामध्ये आज एक दिवसाचं उपोषण करतो आहे. यातून सरकारचं आम्हाला लक्ष वेधायचं आहे. यामध्ये प्रामुख्यानं सरकारनं कर्जमुक्तीचं दिलेलं आश्वासन पाळलं पाहिजे, कर्जमुक्त सरसकट केलं पाहिजे, हक्काचा पीक विमा अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही तो पूर्ण मिळाला पाहिजे, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, जंगली जनावरांचा त्रास होतो म्हणून शेतीला मजबूत कंपाऊंड करून मिळालं पाहिजे. या मागण्या, सोयाबीन कापसाला भाव फरक मिळाला पाहिजे, उसाला एक रकमी FRP मिळाली पाहिजे, दुधाला दर मिळाला पाहिजे, कांद्याला दर मिळाला पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन सरकारचं लक्ष आज आम्हाला वेधायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला शहीद जवानांप्रती आणि दहशतवाद्यांकडून ठार झालेल्या पर्यटकांप्रती आदरांजली व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही दिवसभर जन्मदिवसाच्या दिवशी इथं बसणार आहे, उपवास करतो आहे आणि मोठ्या संख्येने शेतकरी या उपवास आंदोलनाला पाठिंबा द्यायला येतात. हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. सरकार जर शेतकऱ्यांना गृहीत धरायचा प्रयत्न करत असेल तर आजचं आंदोलन हे ट्रेलर आहे. उद्यापासून मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेलो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेळावे घेऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करणं आणि या महाराष्ट्रामध्ये भविष्यात लवकरच असं मोठं आंदोलन आम्ही उभं करणार आहे. सरकारच्या बुडाखाली आग लावू, या सरकारला सळो का पळो करू सोडल्याशिवाय राहणार नाही. राज्यकर्त्यांना या महाराष्ट्रातला शेतकरी फिरणं मुश्किल करेल अशा पद्धतीचा वणवा आंदोलनाचा या महाराष्ट्रामध्ये आता भविष्य काळामध्ये पेटणार आहे आणि त्याची आज चुणूक आहे. आज शेतकऱ्यांची बैठक घेऊन त्याचा निर्धार आज या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.